नमस्कार मित्रांनो, सध्या समाज माध्यमामध्ये कामाच्या बातम्या कमी आणि लाडक्या बहिणीच्या संदर्भातल्याच किंवा वेगवेगळ्या योजनांची माहिती देणाऱ्या बातम्याच अधिक दिसून येत आहेत. यातील बहुतांश बातम्या ह्या दिशाभूल करणाऱ्या असतात किंवा व्ह्यूज वाढवण्यासाठी जाणीवपूर्वक खोडसाळपणाने दिल्या जातात. लोकांच्या मनामध्ये एक प्रकारे भ्रम निर्माण केला जातो आणि अशा स्थितीमध्ये लाडक्या बहिणीच्या योजनेचे जे काही पैसे आतापर्यंत काही बहिणींना मिळाले आणि काहींना मिळायचे आहेत, तर अशांच्या अर्जांची पुन्हा पुनर्तपासणी होणार का किंवा त्यांचं रिचेकिंग होणार का आणि ते पैसे येणं बंद करणार का? तर याच्या आधी लाडक्या बहीण योजनेसाठी जे काही नियम सरकारने लागू केले होते किंवा ज्या काही पात्रता ठरवल्या होत्या, तर त्या पात्रतेसंबंधाने अनेक तक्रारी या संदर्भात आल्या होत्या की काही काही सधन घरच्या महिलांनी सुद्धा या योजनेचा लाभ घेतलेला आहे आणि अशा स्थितीत या तक्रारीबाबतची पडताळणी होणार आहे आणि यातून मग ज्या महिला अपात्र ठरतील तर अशांना इथून पुढे लाभ देणं ते बंद केलं जाणार आहे. दुसरीकडे जे काही PM किसानचे 6,000 रुपये वर्षाला मिळतात, तर त्याच्यामध्ये दुप्पट वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. यामध्ये 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प जाहीर होईल आणि त्यानंतर या अर्थसंकल्पामध्ये ही घोषणा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरीकडे महायुतीचं जे सरकार आहे, तर त्यांनी निवडणुकीपूर्वी आपला जो काही जाहीरनामा जाहीर केला होता, तर या जाहीरनाम्यामध्ये जे काही शेतकरी सन्मान योजनेचे रकमेमध्ये वाढ करून ती 15,000 रुपये वार्षिक करण्याचा घोषणा केली होती. आता त्याची अंमलबजावणी कशी होणार याकडेही लक्ष लागलेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची जी आस लागलेली आहे शेतकऱ्यांना, तर येत्या 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशन विधिमंडळाचं नागपूर येथे होत आहे आणि या अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी व्हावी. महायुतीच्या घोषणापत्रामध्ये, जाहीरनाम्यामध्ये तसं जाहीर केलं होतं की शेतकऱ्यांना आम्ही कर्जमाफी देऊ, आमचं जर सरकार आलं तर. त्यांच्या मनासारखं झालेलं आहे आणि आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणं हे गरजेचं आहे. अशा स्थितीत जे काही विरोधक असतील, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शिवसेना असेल किंवा इतर ज्या काही शेतकरी संघटना असतील, तर यांनी संघटितपणे अधिवेशनापूर्वी आवाज उठवणं, त्यासाठी आंदोलन व्यापक स्वरूपामध्ये निर्माण करणं गरजेचं आहे की जेणेकरून सरकारला शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा निर्णय घ्यावा लागेल. लाडक्या बहिणीच्या संदर्भात जे काही 1500वरून 2100 रुपये सरकारला जे जाहीर केलं होतं, तर ते देत असताना आर्थिक सल्ला त्यांना घ्यावा लागणार आहे की नेमकी तिजोरीची सल्ला त्यांना घ्यावा लागणार आहे की सरकारकडे त्याच्यासाठी तरतूद आहे किंवा नाही आणि कर्जमाफी जर सरकारने जाहीर केली तर त्यासाठी वेगळी तरतूद, पुन्हा आर्थिक तरतूद करावी लागणार आहे. त्यामुळे सध्या आता कुठले निर्णय होतात याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं लक्ष लागलेलं आहे.
तेव्हा ज्या काही दिशाभूल करणाऱ्या ज्या काही बातम्या असतील की लाडक्या बहिणीच्या खात्याला फटाफट पैसे जमा झाले, आपले मोबाईल चेक करा, अमकं झालं टमकं झालं, ही योजना देणार तुम्हाला करणार मालामाल, तर अशा खोट्या बातम्यांवर आपण विश्वास ठेवू नये. जी काही अधिकृत प्रिंट मीडिया पोर्टल असतील किंवा वृत्तपत्र असतील किंवा ज्या काही अधिकृत वेबसाईट असतील तर अशांचाच आपण आधार घेतला पाहिजे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.